नमस्कार, परिवर्तन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, उजनी आणि वीरमधून जे काय पाणी पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सोडलंय ते पाणी आता पंढरपूरमध्ये यायला सुरुवात झाली आहे. मी सध्या पंढरपूरच्या चंद्रभागा वाळवंटामध्ये आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जवळपास भीमा नदीचा विसर्ग हा 40,000च्या आसपास या ठिकाणी झालेला या ठिकाणी दिसून येतोय. कारण इथला असणारा जो जुना दगडी पूल आहे त्याच पद्धतीने वाळवंटामधील जे काही मंदिर आहे त्या मंदिराला या ठिकाणी पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे. आज दुपारची अपडेट आपण पाहिली तर उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जवळपास 60,000 क्युसेक विसर्ग सोडला आणि त्याच पद्धतीनं वीर धरणातून जवळपास 33,000चा विसर्ग या ठिकाणी नीरा नदीमध्ये या ठिकाणी सोडलाय. रात्री जर अपडेट पाहिली असेल तर रात्री वीरचा विसर्ग हा 23,000 होता. मात्र नीरा खोऱ्यामध्ये पडलेल्या दमदार पावसामुळे वीर धरणामधून सुद्धा पाणी पातळी या ठिकाणी विसर्ग वाढवलाय आणि तो जवळपास 33,000 क्युसेक्स इतका करण्यात आलाय. एकंदरीत वीर आणि उजनीचा विसर्ग आपण पाहिला तर तो संगममार्गे पुढे येत असेल तर तो जवळपास 94,000 क्युसेक इतका विसर्ग होतोय. त्यामुळे आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सुरक्षित राहणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. आपले विद्युत साहित्य असतील त्या विद्युत साहित्याचं मोटरी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. नदीपात्रामध्ये कुणी उतरू नये, जनावरांना नदीपात्रामध्ये सोडू नये असं आवाहनही या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. दर्शको, कालपासून परवापासून जे काही पाणी सोडलं जाते ते आत्ता या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली आहे. मात्र आणखीन आज जो काही विसर्ग सोडलाय वाढवलाय तो विसर्ग कदाचित सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदी पात्र आणखीन या ठिकाणी वाढणार आहे. येणाऱ्या हंगामामध्ये एकूण या हंगामामध्ये जवळपास तिसऱ्यांदा ही पाणी पातळी भीमा नदी वाढणार आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात विसर्ग हा सुरुवात पहिल्यांदाच या ठिकाणी येतोय. वीर धरणातला विसर्ग हा वाढल्यामुळं खरं तर भीमा नदीला या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. एकंदरीत चित्र आपल्याला दिसून येते. कदाचित दौंडची आवक वाढली किंवा वीरमध्ये जर जास्त आवक वाढली तर मात्र निरेमध्ये पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्याचे अपडेट आहे, ते अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत नक्की पोहोचू. त्यासाठी या विश्वसनीय बातम्यासाठी तुम्ही आमचं परिवर्तन चॅनल नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी फुगारे, पंढरपूर.